नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन, श्रीमद दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक तिसरा, स्वगुण परीक्षा, समास नववा, मृत्यनिरूपण नाम. श्रीराम समर्थ. संसार म्हणिजे सवेंच स्वार, नाही मरणास उधार. मापी लागले शरीर घडीने घडी, नित्य काळाची संगती, न कळे होणाराची गती. कर्मासारिखे प्राणी पडती, नाना देशी विदेशी. सरता संचितांचे शेष, नाही क्षणाचा अवकाश. भरता न भरता निमिष जाणे लागे. अवचिते काळाचे म्हणियारे, मारीत सुटती एकसरे. नेऊन घालिती पुढारे मृत्युपंथे. होता मृत्याची आटाटी, कोणी घालू न सकती पाठी. सर्वत्रांस कुटाकुटी मागे पुढे होतसे. मृत्युकाळ काठीनिकी, बैसे बळियाचे मस्तकी. महाराजे बळिये लोकी, राहो न सकती. मृत्यु न म्हणे की हा क्रूर, मृत्यु न म्हणे हा झुंजार. मृत्यु न म्हणे संग्रामशूर समरंगणी. मृत्यु न म्हणे की हा कोपी, मृत्यु न म्हणे हा प्रतापी. मृत्यु न म्हणे उग्ररूपी महाखळ. मृत्यु न म्हणे हा बलाढ्य, मृत्यु न म्हणे धनाढ्य. मृत्यु न म्हणे आढ्य सर्व गुणे. मृत्यु न म्हणे हा विख्यात, मृत्यु न म्हणे हा श्रीमंत. मृत्यु न म्हणे हा अद्भुत पराक्रमी. मृत्यु न म्हणे हा भूपती, मृत्यु न म्हणे हा चक्रवर्ती. मृत्यु न म्हणे हा करामती कैवाड जाणे. मृत्यु न म्हणे हयपती, मृत्यु न म्हणे गजपती. मृत्यु न म्हणे नरपती विख्यात राजा. मृत्यु न म्हणे वरिष्ठजनी, मृत्यु न म्हणे राजकारणी. मृत्यु न म्हणे वेतनी वेतनधर्ता. मृत्यु न म्हणे देसाई, मृत्यु न म्हणे व्यवसायी. मृत्यु न म्हणे ठायी ठायी पुंडराजे. मृत्यु न म्हणे मुद्राधारी, मृत्यु न म्हणे व्यापारी. मृत्यु न म्हणे परनारी राजकन्या. मृत्यु न म्हणे कार्याकारण, मृत्यु न म्हणे वर्णावर्ण. मृत्यु न म्हणे हा ब्राह्मण कर्मनिष्ठ.
मृत्य न म्हणे व्युत्पन्न, मृत्य न म्हणे संपन्न, मृत्य न म्हणे विद्वज्जन समुदायी. मृत्य न म्हणे हा धूर्त, मृत्य न म्हणे बहुश्रुत, मृत्य न म्हणे हा पंडित महाबला. मृत्य न म्हणे पुराणिक, मृत्य न म्हणे हा वैदिक, मृत्य न म्हणे हा याज्ञिक अथवा जोशी. मृत्य न म्हणे अग्निहोत्री, मृत्य न म्हणे हा श्रोत्री, मृत्य न म्हणे मंत्रयंत्री पूर्णागमी. मृत्य न म्हणे शास्त्रज्ञ, मृत्य न म्हणे वेदज्ञ, मृत्य न म्हणे सर्वज्ञ सर्व जाणे. मृत्य न म्हणे ब्रह्महत्या, मृत्य न म्हणे गोहत्या, मृत्य न म्हणे नाना हत्या स्त्री बाळकादिक. मृत्य न म्हणे रागज्ञानी, मृत्य न म्हणे ताळज्ञानी, मृत्य न म्हणे तत्त्वज्ञानी तत्त्ववेत्ता. मृत्य न म्हणे योगाभ्यासी, मृत्य न म्हणे संन्यासी, मृत्य न म्हणे काळासी वंचू जाणे. मृत्य न म्हणे हा सावध, मृत्य न म्हणे हा सिद्ध, मृत्य न म्हणे वैद्य प्रसिद्ध पंचाक्षरी, मृत्य न म्हणे हा गोसावी, मृत्य न म्हणे हा तपस्वी, मृत्य न म्हणे हा मनस्वी उदासीन. मृत्य न म्हणे ऋषेश्वर, मृत्य न म्हणे कवेश्वर, मृत्य न म्हणे दिगंबर समाधिस्थ. मृत्य न म्हणे हठयोगी, मृत्य न म्हणे राजयोगी, मृत्य न म्हणे वीतरागी निरंतर. मृत्य न म्हणे ब्रह्मचारी, मृत्य न म्हणे जटाधारी, मृत्य न म्हणे निराहारी योगेश्वर. मृत्य न म्हणे हा संत, मृत्य न म्हणे हा महंत, मृत्य न म्हणे हा गुप्त होत असे. मृत्य न म्हणे स्वाधीन, मृत्य न म्हणे पराधीन, सकळ जीवांस प्राशन मृत्यची करी. एक मृत्य मार्गी लागले, एकी आर्थ पंथ क्रमिले, एक ते शेवटास गेले वृद्धपणी. मृत्य न म्हणे बाळ तारुण्य, मृत्य न म्हणे सुलक्षण, मृत्य न म्हणे विचक्षण बहुबोलिका. मृत्य न म्हणे हा आधारू, मृत्य न म्हणे उदार, मृत्य न म्हणे हा सुंदर चतुरांग जाणे. मृत्य न म्हणे पुण्यपुरुष, मृत्य न म्हणे हरिदास, मृत्य न म्हणे विशेष सुकृती नर. आता असो हे बोलणे, मृत्यापासून सुटीजे कोणे. मागे पुढे विश्वास जाणे मृत्यपंथे. चारी खाणी चारी वाणी, 84 लक्ष जीवयोनी. जन्मा आले तितुके प्राणी मृत्य पावती. मृत्या भेने पळो जाता, तरी मृत्य सोडिना सर्वथा. मृत्यास न ये चुकविता काही केल्या. मृत्य न म्हणे हा स्वदेशी, मृत्य न म्हणे हा विदेशी, मृत्य न म्हणे हा उपवासी निरंतर. मृत्य न म्हणे थोर थोर, मृत्य न म्हणे हरिहर, मृत्य न म्हणे अवतार भगवंताचे. श्रोती कोप न करावा, हा मृत्यलोक सकळांस ठावा. उपजला प्राणी जाईल बरवा मृत्यपंथे. येथे न म्हणावा किंत, हा मृत्यलोक विख्यात. प्रकट जाणती समस्त लहान थोर. तथापि किंत मानिजेल, तरी हा मृत्यलोक नवेल. या कारणे नासेल उपजला प्राणी. ऐसे जाणोनिया जीवे, यांचे सार्थकची करावे. जनी मरोन उरवावे कीर्तिरूपे. येरवी प्राणी लहान थोर, मृत्य पावती हा निर्धार. बोलिले हे अन्यथा उत्तर मानुची नये. गेले बहुत वैभवाचे, गेले बहुत आयुष्याचे, गेले अगाध महिमेचे मृत्यपंथे. गेले बहुत पराक्रमी, गेले बहुत कपटकर्मी, गेले बहुत संग्रामी संग्रामशौरे. गेले बहुता बळांचे, गेले बहुता काळांचे, गेले बहुता कुळांचे कुळवंत राजे. गेले बहुतांचे पाळक, गेले बुद्धीचे चाळक, गेले युक्तीचे तार्किक तर्कवादी. गेले विद्येचे सागर, गेले बळाचे डोंगर, गेले धनाचे कुबेर मृत्यपंथे. गेले बहुत पुरुषार्थांचे, गेले बहुत विक्रमाचे, गेले बहुत आटोपाचे कार्यकर्ते. गेले बहुत शस्त्रधारी, गेले बहुत परोपकारी, गेले बहुत नाना परी धर्मरक्षक.
गेले बहुत प्रतापाचे, गेले बहुत सत्कीर्तीचे, गेले बहुत नीतीचे नीतिवंत राजे, गेले बहुत मतवादी, गेले बहुत कार्यवादी, गेले बहुत वेवादी बहुता परीचे, गेली पंडितांची थाटे, गेली शब्दांची कचाटे, गेली वादके अचाटे नाना मते, गेले तापशांचे भार, गेले संन्यासी अपार, गेले विचारकर्ते सार मृत्यपंथे, गेले बहुत संसारी, गेले बहुत वेषधारी, गेले बहुत नाना परी नाना छंद करुनी, गेले ब्राह्मण समुदाये, गेले बहुत आचार्य, गेले बहुत सांगो काये किती म्हणोनी. असो ऐसे सकळही गेले, परंतु एकची राहिले, जे स्वस्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे मृत्यनिरूपणनाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.